शब्दांचा शृंखला उलगडताना मन भावनांचाही ठाव घेते. सुखदुःखाच्या वळण वाटांना मन आसमानाही वाव देते, मन आसमानाही वाव देते. खरंच जगायचं कसं याचीच देता प्रेरणा कर्मवीर अण्णा. खरंच जगायचं कसं याचीच देता प्रेरणा कर्मवीर अण्णा. म्हणून मला करावीशी वाटते ही वक्तृत्वरुणी वंदना, वक्तृत्वरुणी वंदना. नमस्कार, मी ऋतुजा संपत संगमनेर, इयत्ता 9वी फची विद्यार्थिनी. आज डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. या निमित्ताने आपण सर्व येथे जमलो आहोत. 22 सप्टेंबर 1887 रोजी कुंभोज या गावी गंगामातेच्या पोटी कर्मवीर अण्णा यांनी जन्म घेतला. प्रत्येकाच्या मनात स्वाभिमान फुलवणारे, इथल्या प्रत्येकाला देव दगडात नसतो तर देव माणसात असतो ही भावना प्रत्येकाच्या माणुसकीत रुजवणारे लोकमहर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची आज जयंती. असं म्हणतात, एखाद्याच्या आयुष्यात असा एखादा क्षण येतो की तो क्षण त्याचं संपूर्ण आयुष्यच पालटून टाकतो आणि तो क्षण कसोटीचा असतो. असाच कसोटीचा क्षण अण्णांच्याही आयुष्यात आला होता. पायगोंडा पाटलांच्या घरी पाहुणे आले होते. पाहुण्यांना जेवणासाठी गोडाधोडाचा स्वयंपाकही करण्यात आला होता. पाहुणे जेवायला बसले. जेवत असताना पाहुण्यांनी कर्मवीर पायगोंडा पाटलांना सहज प्रश्न विचारला, काय हो पायगोंडा पाटील, तुमचे चिरंजीव भाऊराव काय करता? तेव्हा पायगोंडा पाटलांनी उत्तर दिले, काही नाही, पण हो, एक महत्त्वाचं काम मात्र नक्की करतो. पाहुण्यांनी उत्सुकतेने प्रश्न विचारला, ते कोणतं? तेव्हा पायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही, दोन वेळचं खातो आणि गावभर हिंडतो. जेव्हा पायगोंडा पाटलांच्या तोंडून भाऊरावांविषयी हे शब्द बाहेर पडत होते तेव्हा तेव्हा कर्मवीर अण्णांच्या पत्नी म्हणजेच लक्ष्मीबाई भाऊराव पाटील या पाहुण्यांना वाढण्याचं काम करत होता. त्यांच्या या तिरकस बोलण्याने त्यांचे डोळे भरून आले आणि भाऊरावांना वाढत असताना त्यांच्या अश्रूंचे दोन थेंब भाऊरावांच्या ताटात पडले. पत्नीसमोर झालेला अपमान भाऊरावांना सहन झाला नाही. ते ताटावरून उठून आणि त्यांनी थेट सातारा गाठला. इथूनच त्यांच्या कार्याचा श्री गणेशा झालं. असं म्हणतात, स्त्रीशक्तीचे अश्रू हे खूप शक्तिशाली असतात. असं म्हणतात, स्त्रीशक्तीचे अश्रू हे खूप शक्तिशाली असतात, कारण पतिनिष्ठ सीतेच्या अश्रूने रामायण घडले, सात्विक द्रौपदीच्या अश्रूने महाभारत घडले. हे तर इतिहासात घडून गेले, परंतु रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या अश्रूने भारत देशातील नामवंत अशी रयत शिक्षण संस्था उभारली. अर्थातच रयतेचे रामायण घडले. धन्य धन्य ते भाऊराव, घेतला रयतेच्या मनाचा ठाव. धन्य धन्य ते भाऊराव, घेतला रयतेच्या मनाचा ठाव. शिक्षण घेतले सहावीपर्यंतचे, शिक्षण घेतले सहावीपर्यंतचे, पण संस्थापक ते रयत शिक्षण संस्थेचे, पण संस्थापक ते रयत शिक्षण संस्थेचे. रोवले बीज, अंकुरले रोपटे, झाले ते वटवृक्ष, मग कशाला हवी ती साक्ष? मंत्र आपला कमवा आणि शिका, मंत्र आपला कमवा आणि शिका. शिष्यांनी घेतले आना भाका, एक एक रत्न ते घडले इतिहास शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणून इतिहास रचले, कर्मवीर भाऊराव पाटील म्हणून इतिहास रचले. स्वाभिमान म्हणजे काय? स्वाभिमानाचं दुसरं नाव म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटलांना विचारा, स्वाभिमान म्हणजे काय? साताऱ्याला एक शिवाजी विद्यालय आहे बरं का. ते विद्यालय बंद पडलं. बंद पडण्याआधी ते विद्यालय वाटेवरती आलं. त्या विद्यालयासाठी देणगी गोळा करत असताना कर्मवीर भाऊराव पाटील एकदा एका आमदाराला भेटले. आमदाराला म्हणाले, आमदार साहेब, तुम्ही आमच्या शिवाजी विद्यालयाला वाचवण्यासाठी काहीतरी मदत करायला हवी. त्यासाठी मला 50,000 रुपयांची गरज आहे. तेव्हा काय म्हणाले असतील हो अण्णा? अण्णा म्हणाले, वेळ आली ना तर मी माझ्या बापाचं नाव बदलेल, परंतु कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. असे होते आपले अण्णा. त्यांच्यासाठी एवढंच बोलेल, झोपडी झोपडीत पेटवला ज्ञानाचा दिवा, झोपडी झोपडीत पेटवला ज्ञानाचा दिवा. मग आयुष्यभर केली त्यांनी समाजसेवा, आयुष्यभर केली त्यांनी समाजसेवा. मग रयतेने केली बहर पदवी कर्मवीर, मग रयतेने केली बहर पदवी कर्मवीर. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. धन्यवाद.